हळदी कुंकू समारंभामुळे महिलांना व्यासपीठ निर्माण झाले आहे. मोठ्या प्रमाणात महिला एकत्र आल्याने महिलांचे बचत गट निर्माण होऊन उद्योग व्यवसाय करण्यासाठी त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळते. त्यामुळे हळदी कुंकू समारंभ महिलांसाठी पर्वणीच आहे, असे अखिल महाराष्ट्र स्वकुळ साळी समाज महिला मंडळाच्या उपाध्यक्षा मृणाल कनोरे म्हणाल्या. बागडपट्टी येथे श्री लक्ष्मीनारायण मंदिरात सालाबादप्रमाणे स्वकुळ साळी हितसंवर्धक मंडळ आणि स्वकुळ साळी महिला मंच यांच्या संयुक्त विद्यमाने तिळगुळ आणि हळदी कुंकू समारंभ उत्साहात झाला. महिलांना तिळगुळ आणि हळदी कुंकवाचे वाण देण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल महाराष्ट्र स्वकुळ साळी समाज महिला मंडळ उपाध्यक्षा मृणाल कनोरे तर दिल्ली गेट जिव्हेश्वर महिला मंडळाच्या अध्यक्षा वनिता मानकर या प्रमुख पाहुण्या होत्या. छाया विलास साळी, शुभदा वल्ली, वनिता पाटेकर, शैला मानकर, अनिता कांबळे, स्वाती बागडे, स्नेहल कौशल्य, जयश्री वैद्य, प्रिया मानकर आदी महिला यावेळी उपस्थित होत्या.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.